हॉल हॉलमध्ये आपण बसतो, महत्त्वाचे निर्णय घेतो, आपल्याकडे येणारे लोक बसतात आणि काही सल्लामसलत तिथे होते. मग अशा वेळेस अशा भिंतींवर कोणती चित्र असायला पाहिजेत? कारण हॉल जर खूप मोठा असेल आणि भिंती मोठ्या मोठ्या रिकाम्या असतील तर त्या चांगल्या दिसणार नाही. मग अशा वेळेस त्या भिंतींवर जर आपण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा किंवा एखाद्या यशस्वीतेची पहाटी किंवा यश मिळवल्याची मिरवणूक अशी जर काही चित्र असतील, मोठी पोर्ट्रेट, तर ती तिथे लावायला हरकत नाही. कारण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा पुतळा फोटोमध्ये काय काय आपल्याला दिसतं, तिथे त्यांचा विजय झालेला दिसतो, ते सिंहासनावर बसलेले आहेत, म्हणजे सत्ता आणि अधिकार आहे, त्यांच्या डोक्यावर छत्रचामर आहे, म्हणजे राजसत्ताही आहे, अधिकार आहे आणि सरकारचा पाठिंबाही आहे. अशासारखं जय आणि विजय प्राप्त करून देणारं हे चित्र आहे. त्याच्यामध्ये असणारे सगळे छान सजलेले, आनंदी, उत्साही, काही बायका सुवासिनी ज्या आहेत त्या ओवाळण्याचं तबक घेऊन उभ्या आहेत, म्हणजे सगळीकडे आनंदी आनंद आहे. अशासारख्या फ्रेम जर आपण हॉलमध्ये लावल्या तर आपल्या शब्दाला वजन असतं आणि आपल्याकडे येणारे लोक हे आनंदाने आणि उत्साहाने आपण काय म्हणतो ते ऐकून घेतात. मग अशा वेळेस त्या एका भिंतीवर एकच चित्र असलेलं जास्त चांगलं दिसतं.